नमस्कार मंडळी, आपलं स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आता गणेश चतुर्थी जवळ आलेली आहे आणि प्रत्येकाच्या घरी बाप्पाच्या नैवेद्यासाठी मोदक हे बनले जातात. आता तेच मोदक मी गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक कसे बनवायचे हे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि या गणेश चतुर्थीला असे उकडीचे मोदक नक्की बनवा. आता इथे आपण मोदक बनवण्यासाठी पीठ मळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी सुरुवातीला मी इथे एक बाउल घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता त्याच वाटीने पाव वाटी बारीक रवा घेतलेला आहे. साधारण चार चमचे इथे मी रवा घेतलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये आता एक चमचा आपण तूप घालून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे हाताने व्यवस्थित सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ, रवा, तूप आणि मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून ते कणिक मळून घ्यायचे आहे. सुरुवातीला थोडं थोडंच पाणी ॲड करून ती कणिक आपल्याला घट्टसर मळून घ्यायची आहे. मी इथे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे कणिकेचा घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. मोदकाची पारी बनवण्यासाठी कणिक आपल्याला घट्टच मळून घ्यायला लागते. आपण चपातीला बनवतो कणिक त्यापेक्षाही घट्ट बनवायला लागते. आता हे आपण दहा मिनटं झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत इकडे मी एक ओल्या नारळाचं खोबरं काढून घेतलेलं आहे. आता तुम्हाला जर गडबडीमध्ये मोदक करायचे असतील तर नारळ खोवून घ्यायला वेळ लागतो, त्यामुळे इथे मी एका नारळाचं खोबरं काढून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्या आपण पाठीमागची व्यवस्थित साल काढून घ्यायची आहे. आता इथे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपण बटाट्याची जशी साल काढतो तशीच ह्या खोबऱ्याची देखील मी पाठीमागची व्यवस्थित बाजू काढून घेतलेली आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी इथे सर्व खोबऱ्याची पाठीमागची बाजू काढून घेतलेली आहे. आता नारळ खोवून घेण्यासाठी नारळ देखील व्यवस्थित फोडलेला असेल तरच व्यवस्थित खोवता येतो, त्यामुळं असं खोबरं निघालं तर तुम्ही पाठीमागची साल काढून ते मिक्सरला फिरवून घेऊ शकता. इथं मी अशा पद्धतीनं सर्व खोबऱ्याची पाठीमागची व्यवस्थित बाजू काढून घेतलेली आहे आणि हे आता याचे बारीक काप करून घ्यायचे आहेत. आता इथे मी या खोबऱ्याचे सर्व बारीक काप करून घेतलेले आहेत, ते आता मिक्सरला फिरवून घ्यायचे. आता इथे मी त्या खोबऱ्याचे सर्व काप मिक्सरला फिरवून घेतलेले आहे.
अगदी जास्तही बारीक करायचं नाही आणि जास्त मोठंही ठेवायचं नाही, भरडसर आपल्याला मिक्सरवर फिरवून घ्यायचं आहे. आता इथे एक वाटी आपण खोबरं घेतलेलं आहे तर एक वाटीच गूळ घ्यायचा आहे. त्यानंतर मी गॅसवरती कढई ठेवून त्याच्यामध्ये दोन चमचे साजूक तूप घालून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण जो बारीक केलेला गूळ आहे तो एक वाटी गूळ घालून घ्यायचा आहे. मी इथे एक वाटीला अगदी थोडासा कमी घेतलेला आहे, पण तुम्हाला गोड हवं असेल तर बरोबर एक वाटी खोबऱ्यासाठी एक वाटी गूळ घ्यायचा आहे. तर या तुपामध्ये तो गूळ घालून घ्यायचा म्हणजे करपत देखील नाही आणि लवकर वितळला जातो. त्यानंतर आपण जे खोबरं मिक्सरला फिरवून घेतलं होतं ते याच्यामध्ये घालून घ्यायचं. आता व्यवस्थित गूळ आणि खोबरं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपलं गूळ आणि खोबरं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि गूळ देखील सर्व वितळलेला आहे. त्यानंतर तीन ते चार मिनिटे गूळ आणि खोबरं व्यवस्थित भाजून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये एक चमचा वेलची पावडर टाकून घ्यायची आहे. ते देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपलं बऱ्यापैकी व्यवस्थित असं सारण तयार झालेलं आहे. अगदी कढईला देखील चिकटत नाही. त्यानंतर याच्यामध्ये आपण अर्धा चमचा खसखस देखील ॲड करून घेणार आहे. ती खसखस देखील त्याच्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. एक मिनिटभर असंच परतून घ्यायचं आणि त्यानंतर आपलं सारण तयार होतंय. या पद्धतीनं आपलं इथं मोदकाचं सारण तयार झालेलं आहे.
त्यानंतर त्याच गॅसवरती एका पातेल्यामध्ये एक लिटर ते दीड लिटर पाणी घ्यायचं आणि गॅसवरती गरम व्हायला ठेवायचं. तोपर्यंत आपण इकडे मोदक तयार करून घेऊया. इथे आपलं मोदकाची कणिक व्यवस्थित भिजलेली आहे. त्यानंतर अशा पद्धतीनं एक छोटासा गोळा घ्यायचा, त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि लाटायचं. मोदकाची पारी लाटताना नेहमी तूप किंवा तेल लावूनच लाटायची. जर तुम्ही पीठ लावून लाटला तर आपले मोदक पांढरे दिसायला दिसतात. अशा पद्धतीनं मी इथं मोदकाची पहिली पारी तयार करून घेतलेली आहे. पारी लाटताना नेहमी साईडच्या कडा थोड्याशा पातळ आणि मधील भाग थोडासा जाडसर ठेवायचा. त्यानंतर पूर्ण पारी लाटल्यानंतर मी व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे प्लेट्स पाडून घ्यायच्या. या पद्धतीनं पूर्ण पारीला अशा पद्धतीनं सुरुवातीला प्लेट्स पाडून घ्यायच्या आणि त्यानंतर त्याच्यामध्ये सारण घालून घ्यायचं. आता याच्यामध्ये सारण घालून घ्यायचं आणि अगदी हळूवार हाताने थोडंसं गोल गोल करत सुरुवातीला अलगद हाताने त्या प्लेट्स ज्या आहेत त्या व्यवस्थित जुळवायच्या. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अगदी हळुवारपणे आपल्या प्लेट्स व्यवस्थित जुळवून घ्यायच्या
आणि हळूहळू मोदकाचा आकार द्यायचा. अशा पद्धतीनं आपला पहिला मोदक तयार झालेला आहे आणि ही मोदकाला कळ्या पाडण्याची पहिली पद्धत मी इथे दाखवलेली आहे. अशा पद्धतीने जर कळ्या पाडल्या तर आपला मोदक अगदी व्यवस्थित आणि सुबक दिसतो. त्यानंतर मोदकाला कळ्या पाडण्याची मी दुसरी एक पद्धत सांगणार आहे. त्यासाठी सुद्धा अशा पद्धतीने पारी लाटून घ्यायची. त्यानंतर त्याच्यामध्ये मोदकाचं सारण घालून घ्यायचं आणि आपण साडीच्या निऱ्या करताना ज्या पद्धतीनं प्लेट्स पाडतो त्याच पद्धतीनं आपण प्लेट्स पाडून घ्यायच्या. इथे मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे प्लेट्स पाडून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर अलगद हाताने अगदी मोदकाचा आकार द्यायचा आणि इथे आपला दुसरा देखील मोदक तयार झालेला आहे. जर तुम्हाला भरपूर मोदक बनवायचे असतील आणि प्रत्येक पारी बनवायला जास्त वेळ जातो आणि तेवढा वेळ नसेल तर मी इथे एक तिसरी पद्धत तुम्हाला झटपट मोदक होण्यासाठी सांगणार आहे. आपण ज्या पद्धतीनं चपाती लाटतो त्याच पद्धतीनं एक मोठा गोळा घ्यायचा आणि तूप लावून लाटून घ्यायचा. त्यानंतर माझ्याकडे एक गोल आकाराचा डब्बा होता, त्या डब्याच्या आकाराने मी गोल गोल पारी कट करून घेतलेल्या आहेत. म्हणजे एकदा एक चपाती लाटली की साधारण चार ते पाच आपल्या पारी तयार होतात. त्यामुळे आपले मोदक बनवायला अगदी एकसारख्या पारी तयार होतात आणि झटपट देखील मोदक तयार होतात. अशा पद्धतीनं माझ्या एकसारख्या चार पारी तयार झालेल्या आहेत. याचे देखील मी याच पद्धतीने सर्व मोदक करून घेणार आहे. त्यामुळं आपला वेळही वाचतो आणि मोदक देखील पटकन होतात. अगदी आपले पटकन आणि कमी वेळात अशा पद्धतीनं मोदक तयार झालेले आहेत. इथे मी याच पद्धतीने सर्व मोदक करून घेतलेले आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, आपण जे गॅसवरती पाणी तापायला ठेवलेलं आहे ते पाणी देखील आता तापलेलं आहे आणि आपण एका मोदकाच्या चाळणीला तेल लावून घ्यायचं, म्हणजे मोदक चाळणीला चिकटत नाहीत. तेल लावून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये हे मोदक ठेवायचे आणि सर्व मोदक ठेवून आपण गॅसवरती पाणी ठेवलं होतं ते पाणी आता उकळलेलं आहे, त्याच्यावरती हे मोदक ठेवून द्यायचे आहेत.
आता याच्यावरती झाकण झाकून साधारण पंधरा ते वीस मिनटं अगदी मीडियम गॅसवरती मोदक उकडून घ्यायचे आहेत. पंधरा ते वीस मिनिटांनंतर आपले मोदक अगदी व्यवस्थित उकडलेले आहेत. आता हे थंड करून घ्यायचे आहेत. इथे मी मोदक थंड करून घेतलेले आहेत. आता एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. अशा पद्धतीने आपले इथे सर्व मोदक तयार करून उकडून झालेले आहेत. तर तुम्हाला ही मोदक बनवण्याची पद्धत किंवा कळ्या पाडण्याची पद्धत कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि इथे ह्या पद्धतीने जर तुम्ही मोदक बनवले तर अगदी मऊ लुसलुशीत होतात आणि चवीला देखील छान लागतात. तर या गणपती चतुर्थीला नक्की या पद्धतीने तुम्ही मोदक बनवून पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.